मधुरा आणि मेघना दोघीजणी स्कूटीवरून मेघनाच्या घरी चाललेल्या. तेवढ्यात मधुराच्या मोबाईलची रिंगटोन होते. खूप वेळ रिंगटोन होत असते पण मधुरा कोणाचा फोन आहे ते पाहतही नाही. ती ओठांवर ओठ दाबत हळुवार रडत असते. फोन उचलण्याची, कोणाशी बोलण्याची तिची अजिबात इच्छा नसते. मेघना स्कूटी रोडवरून बाजूला घेत थांबवते. मधू, बघ तरी कोणाचा फोन आहे ते. बोलतच मेघना स्कूटी बाजूला उभी करते. मधू मेघनाला कळू नये ती रडतेय म्हणून तिचे गालावरील अश्रू पटकन पुसते. मेघना बोलते, मधू बघ कोणी फोन केलाय ते. मधू हो बोलत मोबाईल पाहते तर गावच्या गुरुजींचा फोन असतो. गुरुजींचा फोन आहे मधुरा बोलते. बघ लाव पुन्हा, काय बोलतायत ते पहा. मेघना बोलते मधूला. हो बोलून मधू गुरुजींना कॉल करते. हॅलो मधू. समोरून गुरुजी घाईघाईत मधूला कॉल उचलला नाहीस विचारतात. गुरुजी ते ती बोलतच असते तर तिचं बोलणं मध्येच तोडत गुरुजी बोलतात, तुझ्या आईला शेतात काम करताना सापाने दंश केला. त्यांची कंडिशन खूपच नाजूक आहे. त्या सतत तुझं नाव घेत आहेत. मधुराला बोलवा बोलतायत त्या. गुरुजी एका दमात बोलतात. काय? मधुरा मोठ्याने बोलते. जय कसा आहे? ती काळजीने विचारते. जय खूप रडत आहे. त्यांच्याजवळ हॉस्पिटलमध्ये कोणीच नाही. मीच तुझ्या आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तू लवकर ये गावी. लगेच निघ. हो गुरुजी बोलत मधुरा कॉल कट करते. काय झालं? मेघना विचारते मधूला. माझ्या आईला शेतात काम करताना साप चावला. तिची प्रकृती खूपच नाजूक आहे मधू सांगते मेघनाला. आता मग? मेघना विचारते. गुरुजींनी मला लगेच गावी बोलावलंय. मला जावं लागेल गावी. जय खूप रडत आहे मधू बोलते मेघनाला. सावत्र असतात ती तिची. पण तिने त्यांना कधीच सावत्र मानलं नव्हतं. कायम ती त्यांना जवळचंच मानत आलेली. जयच्या शिक्षणाचा खर्च तीच पाहत होती आणि तिच्या सावत्र आईला घर खर्चासाठी दर महिन्याला पैसे मधुरा पाठवत होती. मधुरा पहिलीच रिचा यांनी तिचा अपमान केल्यामुळे रडत असते. त्यात गुरुजींनी फोन केला म्हणून तिला हुंदक्यावर हुंदके येत होते.
चल मी येते तुझ्यासोबत, आपण घरी जाऊन माझी कार घेऊन निघूया मेघना बोलते. नाही नको मेघना तुला कशाला त्रास, मला नाही होत त्रास, आपण आता घरी पोहोचूच, जवळ आलोय. अशा परिस्थितीत मी तुला एकटीला सोडलं तर मी तुझी मैत्रीण कसली मेघना बोलते मधूला. बरं ठीक आहे चल जाऊयात आपण, पण तुझ्या घरचे मधू बोलतच असते तर मेघना बोलते मधू तू त्याचं टेन्शन नको घेऊस. मेघना स्कूटी स्टार्ट करत बस चल लवकर बोलून घरी जाऊ लागतात त्या. घरी गेल्यावर मेघना तिच्या मॉमला कॉल करते, कळवते मी मधूसोबत चालले तिच्या गावी आणि का चालले ते सगळं. मेघनाची मॉम ठीक आहे बोलते. तशा त्या दोघी तडक कारमध्ये बसतात. लागणारे कपडे गरजेच्या वस्तू घेतलेल्या त्यांनी. निघालेल्या त्या मधुराच्या गावी जायला आता. काही तासानंतर त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. मधुराची सावत्र आई मधुराला पाहून म म बोलत होती फक्त. तिने जयचा हात कसातरी पकडला आणि मधुराच्या हातात दिला. विश्वासाने मधुराकडे पाहत मधुराच्या सावत्र आईने जीव सोडला. मधुरा मोठ्याने आई बोलून रडू लागते. एवढा वेळ मधुराच्या सावत्र आईने तिचा जीव जाऊ दिला नव्हता. मधुराच्या हातातून जयची जबाबदारी मधुराच्या हातात जयची जबाबदारी सोपवायची होती कारण तिला चांगलंच माहिती होतं मधुराचं जयवर खूप प्रेम आहे आणि ती जयची काळजी घेईल ते. जय मधुरा आईच्या जाण्याने रडू लागतात. मेघना मधुराला सावरत असते. जय बारा तेरा वर्षांचा झालेला. त्याला आई सोडून गेल्यावर फक्त त्याच्या ताईचा मधुराचाच आधार होता. इकडे मुंबईत दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे ऑफिसमध्ये गावी प्रोजेक्टवर काम करायला जायचं म्हणून मधुरा, मेघना सोडलं तर सगळेच हजर होते. कबीरला अजून माहीत नसतं मेघना मधुराला कालच ऑफिसमधून त्याच्या मॉमने हकलवून दिलंय ते.
या मुलींना टाईमाचं भान आहे की नाही? कबीर त्याचा पीए राजेशकडे पाहत बोलतो. पीएला कबीर सरांना कसं सांगावं ते कळत नव्हतं. त्यात त्या दोघी नव्हत्या आल्या म्हणून तो चिडलेला खूप. तरीही सांगावं तर लागणारच ना. काल सर ऑफिसमध्ये नव्हते तेव्हा रिचा मॅडमनी मेघना मधुराला ऑफिसबाहेर काढलं ते. तो कचरतच, सर, रिचा मॅडमनी काल मधुरा आणि मेघनाला मेघना मॅडमला ऑफिसमधून काढलं. व्हॉट? कबीर मोठ्याने बोलतो. हो सर, मॅडमनी त्यांना पुन्हा कधीच इथे येऊ नका असं सांगितलं. सरांच्या मॉमबद्दल बोलायला पीएला बरं वाटत नव्हतं. म्हणून तो बोलतो, सर, तुम्ही कालचं ऑफिसमधील C C T V footage check करा, मग तुम्हाला कळेल सगळं. कबीर पीएवर एक नजर टाकून ऑफिसमध्ये काय घडलं ते पाहण्यासाठी सीसीटीव्ही फुटेज चेक करतो. त्याला रिचा मॅडमनी मधुराचा किती अपमान केला, तिला कसं ढकलून ऑफिसमधून हकलवून लावलं आणि तिच्यासोबत मेघनालाही ते सर्व पाहतो कबीर. मॉम, तू हे ठीक नाही केलंस. तो स्वतःशीच बोलतो. राजेश, आपलं गावाकडचं जाणं कॅन्सल. सांग सर्वांना बोलून कबीर मॉमच्या केबिनमध्ये जातो. रागाने जोरात कबीर रिचा यांच्या केबिनचा दरवाजा ढकलतो. धडाम असा आवाज होतो. कबीरला रागात पाहून रिचा समजतात कबीरला कसला राग आलाय ते. तरीही त्या त्याला मला काही माहीत नाही असा आव आणत बोलतात, कबीर, काय झालं? तू का एवढा रागावलायस? मॉम, मला कसला राग आलाय ते तुला चांगलंच माहिती आहे. मधुला आणि मेघनाला ऑफिसमध्ये मी ठेवून घेतलेलं. तुला कोणी अधिकार दिला त्यांना ऑफिसमधून काढून टाकण्याचा? विकास मागून रिचा यांच्या केबिनमध्ये आत येत बोलतात, काय? तू मधुला ऑफिसमधून काढून टाकलं?
काय गरज होती असं वागण्याची रिचा? रिचा मोठ्याने रागात बोलतात, गरज होती विकास. हा वेडा झालाय तिच्यामागे. आणि ती मेड मला याच्या आयुष्यात, याच्या आसपास नाही पाहिजे. म्हणून मी तिला आणि सोबतच तिच्या त्या मैत्रिणीला हकलवून दिलं. अगं सबनीसांची लेक आहे ती, तिचाही अपमान केलास? ते काय विचार करतील आपल्याबद्दल आता? कबीर बोलतो, डॅड, मी घरी चाललोय. बोलून तो रागाने ऑफिसबाहेर पडतो. रिचा विकास यांना बोलतात, बघितलं का तुम्ही कसा वागतोय त्या मुलीमुळे आपला कबीर? आपल्या मुलाचं सुख कशात आहे हे कधी कळणार रिचा तुला? विकास रागाने रिचा यांच्याकडे पाहून तिथून त्यांच्या केबिनमध्ये निघून जातात. कबीर घरी आल्यावर त्याच्या बेडरूममधील सर्व वस्तू अस्ताव्यस्त फेकतो. तो खूप ड्रिंक करून नशेत माझी मधू, माझी मधू, मॉम तू चांगलं नाही केलंस खूप काही बडबडत असतो. असेच पंधरा एक दिवस निघून जातात. कबीर सतत नशेत राहायचा म्हणून विकास त्याच्यावर भडकले. त्यांनी कबीरला पुन्हा ऑफिस जॉईन करायला जबरदस्ती लावलं. मेघना मधुला आणि तिचा भाऊ जयला पुन्हा घेऊन तिच्या घरी येते. पण आता मधू मेघनाच्या रूमवर न राहता मेघनाच्या वडिलांनी तिला घेऊन दिलेल्या फ्लॅटवर मधू आणि तिचा सावत्र भाऊ जय राहत असतात. मेघनाच्या वडिलांनी मधुला एक चांगला जॉब मिळवून दिलेला. त्यांच्या ऑफिसमध्ये काम त्यांनी तिला दिलेलंच होतं, पण कबीरशी पुन्हा कॉन्टॅक्ट नको म्हणून तीच त्यांना सांगते मला दुसऱ्या ठिकाणी जॉब करायचा आहे असं. इकडे कबीरला मधुराचा काहीच पत्ता लागत नव्हता. सहा महिने उलटून गेलेले आता. तो मधुराचा शोध घेत असतो. त्याचा जीव तिच्यात अडकलेला. त्याने मेघनाला विचारलेलं मधुविषयी, पण मेघनाने मला काहीच माहिती नाही असं सांगितलेलं कबीरला.
कबीरने डिटेक्टिव्ह प्रवीणला कामाला लावलेलं. मधुरा आता ज्या कंपनीत काम करत होती त्या कंपनीचा बॉस धीरज मधुरावर जीव ओवाळून टाकत होता. तो मधुराला तिच्या फ्लॅटजवळ त्याच्या कारने सोडायला आलेला. मधू, काय ठरवलंस? ती कारमधून उतरत असते तर तो तिला विचारतो. मधू फिरून त्याच्याकडे पाहते. कशाबद्दल सर? विचारते त्याला. अगं असं काय करतेस? धीरज बोलतो. आपण लग्न कधी करायचं? अजून किती वाट पाहायची मी मधू? तू आलीस त्या पहिल्याच दिवशी मी तुला प्रपोज केलं. त्या गोष्टीला सहा महिने झालेत आता मधू. तू तुझा डिसिजन काहीच सांगितला नाहीस मला. प्लीज सांग ना तुझा निर्णय बोलतो तो. मधुरा ठीक आहे सर, करूयात आपण लग्न बोलते. नक्की? धीरज हसतच बोलतो. हो सर, करूयात मधुरा पुन्हा बोलते. कधी करायचं आपण लग्न? सर ते तुम्ही ठरवा. तुम्हाला माहिती आहे मी आणि माझा भाऊ आम्ही दोघेच राहतो. धीरज खूप खुश होतो. तो मधुराला मिठी मारायला तिच्या बाजूला झुकतो तर मधुरा त्याला हाताचा पंजा दाखवून लग्नानंतर सर, आता नको प्लीज. धीरज मधुराकडे पाहत गालात हसतच बोलतो, ठीक आहे मधू. तू माझ्यासोबत लग्नाला होकार दिलास तेच खूप आहे माझ्यासाठी. धीरज मधुराला सोडून आनंदात तिथून निघून जातो. मधुराला धीरज आवडत नव्हता. तिचं धीरजवर प्रेमसुद्धा नव्हतं. तिला मनातून कबीर आवडायचा. पण रिचा यांच्या भीतीने तिने कबीरला कधी कळूच दिलं नाही की तिलाही कबीर आवडतोय ते. ज्या मार्गावर काही होणारच नाही त्या मार्गाने नको जायला मनाशी ठरवून ती धीरजला लग्नासाठी होकार देते. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेच्या यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.
थांबली का?